घणसोलीत बापाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. 3 वर्षाच्या पोटच्या मुलीवर वडिलांनी लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. पीडित मुलीच्या आईला ही बाब लक्षात येताच तिनं तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत नराधम बापाला बेड्या ठोकण्यात आल्या. पुण्यातील शिरूर तालुक्यात कोयता गँगची दहशत पसरली आहे. रांजणगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीतील कोरेगाव इथल्या मनी ट्रान्सफरच्या ग्राहक सेवा केंद्रात घुसून कोयता गँगनं 35,000ची रोकड लंपास केली. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं पोलिसांनी 24 तासांच्या आत या आरोपींना अटक केली आहे. साताऱ्यातील वडूज शहरात अज्ञात चोरट्यांनी अंगणवाडी फोडल्याची घटना घडली. यावेळी चोरट्यांनी 15 तोळे सोन्याचे दागिने, 20,000 रुपयांची रोख रक्कम आणि 20,000 रुपयांचे इलेक्ट्रिक साहित्य लंपास केलं. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातून चोरी गेलेलं बाळ शोधण्यात नाशिक पोलिसांना यश आलंय. जिल्हा रुग्णालय आणि पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे चोरी गेलेलं बाळ अवघ्या काही तासात आईच्या कुशीत आलं. उल्हासनगर गुन्हे शाखेनं कारवाई करत कुख्यात गुंड महेंद्र बागुलला गजाआड केलंय. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं शस्त्र आणि 6 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. बागुलवर अंबरनाथ, बदलापूर इथं हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. गोंदियात अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या 2 ट्रॅक्टरवर कारवाई झाली. पोलिसांचा बंदोबस्त तैनात असतानाही हे 2 ट्रॅक्टर वाळू भरून नेताना दिसले. यावेळी पोलिसांनी दोन्ही ट्रॅक्टर जप्त केले. भंडाऱ्यात स्थानिक गुन्हे शाखेनं घरात साठवलेल्या गुटख्यावर कारवाई केली. यावेळी 1,60,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. या प्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. नांदेडमध्ये न्यायाधीशांनी सराईत गुन्हेगारांना इशारा दिलाय. गुन्हेगारीतून कमावलेली संपत्ती जप्त होऊ शकते, त्याचबरोबर बुलडोझर कारवाईही होऊ शकते असा इशारा गुन्हेगारांना देण्यात आलाय. तसंच कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असा सज्जड इशाराही न्यायाधीशांनी दिला. mumbai पालघर अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर कारचा भीषण अपघात झाला. अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
चालेल चालेल.
अकोल्यातील पाटबंधाऱ्यांमध्ये भीषण अपघात झाला. ट्रकनं दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. पोरबंदर कोस्टगार्ड एअरपोर्टवरती भीषण अपघात झाला. कोस्टगार्डच्या एअर एन्क्लेव्हमध्ये हेलिकॉप्टर कोसळलं. यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झाले. भिवंडी आगारातून निघालेली कल्याण पाथर्डी एसटी बस भिवंडीतील अप्सरा टॉकीजजवळ येताच चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि समोर असलेल्या दुचाकीला पाठीमागून जोरात धडक दिली. या सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी दुचाकीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
परभणीत सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना यापुढे धमकावण्यात आलं तर शांत बसणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. पुण्यात जनआक्रोश मोर्चा निघाला. मोर्चात खासदार बजरंग सोनावणे सहभागी झाले. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचा आरोप यावेळी सोनावणेंनी केला. राज्यभरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. पालघर, मुरबाड, जव्हार, मोखाडा, नवी mumbai, धुळे, बीड, परभणी जिल्ह्यातल्या शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला.
त्याची दखल घेतली नाही. आज.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हे पक्षप्रवेश झाले. रत्नागिरीतील लांजामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. लांजात शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट तसंच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. माझी मलाच लाज वाटते की मी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि या इमारतीची अशी अवस्था आहे असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार अधिकारी वर्गावरती भडकले.
अहिल्याबाई होळकर
सिल्वर जुबली उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारत बांधकाम गळती पाहून अजित पवार संतापले.
या ठिकाणी महिला उपजिल्हा रुग्णालय बारामती.
सरकारचा प्रतिनिधी म्हणून महिलांच्या सक्षमीकरणावर भर देण्याचा प्रयत्न केलाय, यातूनच लाडकी बहीण योजना पुढे आल्याचं अजित पवार म्हणाले. डिसेंबरचे पैसे पण याच महिन्यात सर्वांना मिळाले, थोडा उशीर झाला मात्र सर्वांना पैसे मिळालेत. गरीब महिला जे मोलमजुरी करतात त्यांच्यासाठी ही योजना असून ती चालू राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कल्याणमध्ये ब्राह्मण समाजातील नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींचा भव्य सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमात आमदार किरण सामंत, संजय केळकर, माधव भंडारी, सुधीर गाडगीळ यांच्यासह काही आमदारांचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद मला नको, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी दिली आहे. तसंच मुंडेंचा राजीनामा घ्या अशी मागणी करत नाही असंही भुजबळ म्हणाले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी माजी मंत्री छगन भुजबळांवर हल्लाबोल केलाय.
मुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहे.
ज्यांना जिथं जायचंय तिथं ते जाऊ शकतात, पक्षाने भुजबळांचे खूप लाड केलेत, अजून किती लाड करायचे अशी बोचरी टीका कोकाटेंनी केली.
त्यांना जिथं जायचंय तिथं जाऊ शकतात, काय अडचण. त्यांना केंद्रात जायचं तर अरे मग त्यांना विचारा, त्यांना काय आवडेल ते. मला मी मी कसं.
mumbai च्या समुद्रकिनाऱ्यावरील प्रदूषणाचा मासेमारीवर परिणाम झालाय. मासळीच्या उत्पन्नात 70% घट झाली आहे. त्यामुळे सरंगा आणि सुरमई मासळीच्या दरात तिप्पट वाढ झाली आहे. नाशिक विमानतळावरून नवी दिल्ली आणि इंदूरला जाणारी उड्डाणं आजपासून पुन्हा सुरू होणार आहेत. HALने उपाययोजना केल्यामुळे नाशिक विमानतळावरून विमानसेवा पूर्ववत सुरू झाली आहे. तर स्थगित असलेली जयपूर फ्लाईट सेवा ही पुढील महिन्यापासून नियमित सुरू होणार आहे. त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळाला आहे.
वाशिममध्ये स्मार्ट विद्युत मीटर बसवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. बदलत्या काळात बदल घडवून आणण्यासाठी महावितरण कंपनीनं स्मार्ट विद्युत मीटर बसवण्यास सुरुवात केली. तर 1,92,000 ग्राहकांकडे स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत. त्यामुळे ग्राहकांना प्रत्येक युनिटचा हिशोब मोबाईलवर मेसेजद्वारे मिळेल. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबातील वारसांना 25 लाख रुपयांची मदत शासनाकडून करण्यात आली. बोरीपारधीमध्ये मजूर विष्णू मोरे यांच्या 3 महिन्यांच्या बाळाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्यांना मदत मिळावी यासाठी आमदार राहुल कुल यांनी पाठपुरावा केला. त्यानंतर मोरे कुटुंबाला मदत देण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील इरई धरण परिसरात मोठ्या प्रमाणात स्थलांतरित पक्ष्यांचं आगमन झालंय. त्यामुळे पक्षी निरीक्षकांसाठी ही चांगली पर्वणी ठरली आहे. हे पक्षी 4 महिने या ठिकाणी मुक्काम करतात. त्यानंतर फेब्रुवारीनंतर परतीच्या प्रवासाला निघतात. तोपर्यंत इथली वनं, भूप्रदेश आणि जलाशयावरच ते मुक्काम करतात. साताऱ्यातील लिंब ग्रामस्थांच्या वतीनं बाबाराजे केसरी या बैलगाडा शर्यत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत पहिल्याच वर्षी 450 बैलगाडा स्पर्धकांनी भाग घेतला. तर अंतिम फेरीत वाघोली कळंबी यांच्या बैलजोडीनं पहिला क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. येवल्यात संक्रांत सणादरम्यान पतंग आणि आसरी व्यवसायातून लाखोंची उलाढाल होतीये. हे साहित्य तयार केल्यामुळे अनेक कुटुंबांना वर्षभर रोजगार मिळतोय. बांबूची ही आसरी सुरत, संभाजीनगर, अहिल्यानगर, धुळे, नाशिक विक्रीसाठी पाठवली जाते. रत्नागिरीतील राजापूर लांजा मतदारसंघाचे आमदार किरण सामंतांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर या स्पर्धेत 80 पेक्षा अधिक बैलजोड्या सहभागी झाल्या. अलिबागमध्ये शिवसेना उद्यामिनी विभागाकडून घुंगूर मास महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. ग्रामीण भागातील महिला उद्योजकांना व्यासपीठ मिळावं हे या महोत्सवाचा हेतू होता. या महोत्सवामध्ये 42 महिलांनी स्टॉल्स लावून आपला उत्पादित माल विक्रीसाठी ठेवलाय. अकोल्यात पोलीस वर्धापन दिनानिमित्त सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या सायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात झाली. या रॅलीच्या माध्यमातून आरोग्य, पर्यावरण, शांतता, एकात्मता या जनजागृतीचा संदेश देण्यात आला. हिंगोलीतील वसमतमध्ये राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठानकडून मॅरेथॉन भरवण्यात आली. सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. या मॅरेथॉनमध्ये 2000 स्पर्धकांनी सहभाग घेतला. भिवंडी परिमंडळाकडून ज्येष्ठ नागरिक संवाद मेळावा आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याची तपासणी केली. त्याचबरोबर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी या मेळाव्यात ज्येष्ठांना मार्गदर्शनही केलं.
यवतमाळमध्ये मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. आरोग्य संवर्धनासाठी प्रेरणा मिळावी त्यामुळे कॉटन सिटी रनर्स असोसिएशनने मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेमध्ये 2500 नागरिक धावले. पर्वतांवर होणाऱ्या बर्फवृष्टीबद्दल केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केली आहे. अरुणाचलमध्ये सेला खिंडीत पर्यटक अडकल्याचा व्हिडिओ त्यांनी पोस्ट केला. तसंच गोठलेलं सरोवर आणि बर्फात विशेष खबरदारी घ्या असं आवाहनही त्यांनी केलं. कालकाजी येथील भाजपचे उमेदवार रमेश विधुरी यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. मी परिसरातील रस्ते प्रियंका गांधींच्या गालासारखे करेन असं ते म्हणाले. यावर काँग्रेसनं पलटवार केलाय. हा महिलांचा अपमान आहे असं काँग्रेसनं म्हटलंय. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये कारचा भीषण अपघात झाला. अपघातात कार खड्ड्यात पडल्यानं 4 जणांचा मृत्यू झाला तर 2 जण बेपत्ता आहेत. संभल हिंसाचार प्रकरणी आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. सीओ अनुज चौधरी यांच्यावर गोळीबार आणि काडतुसं लुटल्याचा आरोप सलीमवर होता. या प्रकरणात आतापर्यंत 52 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दिल्लीतील पालम विहारमध्ये बांगलादेशी अटक करण्यात आली आहे. हा बांगलादेशी 3 वर्षापासून दिल्लीत राहत होता. दरम्यान त्याच्यावर पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे. झारखंडमधील बोकारोमध्ये एनआयएच्या पथकानं नक्षलवाद्यांच्या ठिकाणी छापे टाकले. यावेळी एनआयएनं एकाच वेळी 8 ठिकाणी छापे टाकत एका नक्षलवाद्याच्या एका मदतनीसालाही अटक केली. देशातील निवडक विमानतळांसाठी CISFचा उपक्रम पाहायला मिळाला. बोर्डिंगपूर्वी सुरक्षा कर्मचाऱ्यांना प्रवाशांकडून व्यायाम करून घ्यावा लागणार आहे. स्ट्रेचिंग 2 ते 3 मिनिटं करावी लागेल. जोधपूरमध्ये याचा सराव करण्यात आला. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी होतीये. सगळीकडे बर्फाची चादर पसरली आहे. बर्फवृष्टीची ही मनमोहक दृश्य पाहत पर्यटक हिमवर्षावाचा आनंद लुटतायत.
Zee 24 Taas.